नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे नवीन रेसिपी लष्करी दाण्याची भाजी. मोठे दाणे पण म्हणतात त्याला, लष्करी वाल पण म्हणतात, कोणी चित्रा पित्रा वाल म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कॉमेंटद्वारे सांगा. हे बघा, मी हे घेतले आहे मोठे दाणे, हे घेतले मी 200 ग्रॅम, एक टोमॅटो, एक कांदा मीडियम आकाराचा, थोडं एक खोबऱ्याचा तुकडा, 6-7 लसूण पाकळ्या व 3 लाल मिरची. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटवून घेऊया. यावर आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. याला छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपला कांदा छान भाजून झाला आहे, याला आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. बघा, छान याला परतून घ्यायचं आहे मस्त. हे बघा, आपलं खोबरं छान भाजत आलंय. या प्रकारे आपलं खोबरं भाजून झालंय. आपण गॅस बंद करून देऊया व पुढील कृतीकडे वळूया. त्याचप्रमाणे आपल्याला थोडा टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे. त्याला पण थोडा वेळ होऊ देऊया मीडियम आचेवर. बघा, आपला टोमॅटो भाजून झाला, आपण गॅस बंद करून देऊया. याला थंड होऊ देऊया. हे बघा, आपण यात पाणी टाकूया थोडं. टोमॅटो व कांदा आपण सोलून घेऊया. पटापट असा सोलला जातोय. हे बघा, आपलं टोमॅटो छान सोलून झालाय. त्याचप्रमाणे आपण कांदा पण सोलून घेऊया. हे बघा, कांदा पण आपला सोलून झालाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण गॅस पेटवून घेऊया. यात घेते मी बिलकुल छोटा चम्मच एवढी खसखस. बघा, हिला भाजून घ्यायची आहे. यातच आपण घेतलेल्या या 3 सुक्या मिरच्या आपण टाकून देऊया. याला थोडं परतून घेऊया. अशी मिरची टाकल्याने स्वाद भाजीचा फार छान येतो, कलर पण छान येतो.
हे बघा, आपली खसखस छान भाजून झाली आहे, मिरची पण छान कडक झाली आहे. तर चला आपण गॅस बंद करून देऊया व काढून घेऊया एका भांड्यात. हे बघा, सर्व आपलं भाजून झालं आहे. तर चला आपण ह्याला पाट्यावर वाटून घेऊया. तर चला, हे बघा, आपण घेतले मिरची, लसूण, हे सर्व आपण पाट्यावर टाकून घेऊया. खसखस आपल्याला हे सर्व एकत्र वाटायचं आहे. कांद्याला आपण असं हळूच ठेचून घ्यायचं, म्हणजे उडणार नाही. ही बिलकुल गावरानी पद्धत आहे. खोबऱ्याला पण ठेचून घ्यायचं, म्हणजे पटकन बारीक होईल. हे बघा, आपलं सारण छान वाटून झालंय तयार. हे बघा, बारीक अशी पेस्ट आपण तयार करून घेतली आहे. याला आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे सर्व सारण आपण काढून घेऊया. पाट्याला छान धुवून घेऊया. चला कृतीकडे वळूया. बघा, भाजीसाठी मी 1 ग्लास पाणी गरम करून घेतलंय. त्याला उचलून ठेवूया. पाणी गरम झालंय, गॅस बंद करून देऊया. आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपण तेल गरम करायला. हे बघा, मी तेल घेतलंय, 2 चम्मच तेल टाकूया. तेल छान गरम होऊ देऊया. आपलं तेल तापलंय. यात टाकूया आपण जिरं मोहरी. यात टाकूया आपण केलेली पेस्ट. छान होऊ देऊया.
हे बघा, आपली ग्रेव्ही छान होत आली आहे. यात टाकूया आपण थोडं लाल तिखट, 1 चम्मच एवढं लाल तिखट, 1 चम्मच धना पावडर, किंचित अशी हळद. याला छान होऊ देऊया. बघा, छान कलर येतोय आपल्या याला. हे बघा, छान आपली ग्रेव्ही होत आली. यात टाकूया आपले दाणे, धुवून घेतले आहे स्वच्छ. याला आपण 2 मिनिट झाकून ठेवूया. हे बघा, 2 मिनिटं झाले, आपण झाकण उचलून बघूया. हे बघा, छान कलर सुटलाय आपल्या याला. यात टाकूया आपण पाणी. आपण घेतलेलं 1 ग्लास पाणी सोडलंय त्यात. याला शिजू द्यायचे आहे. हे दाणे मोठे असल्या कारणाने त्याला 15 मिनिटं लागणार शिजायला. यात टाकला 1 चमचा मीठ. याला छान होऊ देऊया आपण. याला कोणी कुलथा असे पण म्हणते. तर चला याला शिजू देऊया. हे बघा, 15 मिनिटं झाली आहे. आपली भाजी शिजली का बघूया. वाव, छान असा कलर आलाय आपल्या भाजीला. हे बघा, हे दाणे शिजले, त्याला आपण दाबून बघूया. हे बघा, छान असे शिजले मस्त. तर चला यात टाकूया आपण थोडा गोडा मसाला, हवा असल्यास टाकणे किंवा स्किप पण करू शकता. छोटा चमच गोडा मसाला. यात टाकूया थोडी कोथिंबीर. आपण गॅस बंद करून देऊया. मस्त अशी ग्रेव्ही आली आहे. बघा, छान अशी भाजी झाली आहे आपली तयार. गॅस बंद करून देऊया व सर्व करूया. हे बघा, यम्मी अशी भाजी आपली तयार झाली आहे. मस्त अशी ग्रेव्ही आली आहे, दाणे पण छान शिजले आहेत. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.